त्या टायमाला व्यास सुखदेवाने सांगितलं, व्यास नारायण बोलतात, कारण का ज्या आईला मुलाचं दुःख होतं त्या आईला आई म्हणता येणार नाही. बाबा पण आज तर सुख आहे का? काय सांगू गर्भाची यातना,
काय सांगू गर्भाची यातना,
मग भोगी तो नारायणा,
मग
मग भोगी तो नारायण,
मांस मूळ मूत्र दाना,
मांस मळ मूत्र दाना,
क्षण क्षणा ध्यास त्याचे.
क्षणोक्षणा ध्यास असे, माझे सोहित नेनती कोणी, माझे सोहित नेनती कोणी, माझे सोहित.
सुखदेवाचं दुःख म्हणजे इथं कुणी निस्तरू शकत नाही. कृष्ण भगवंताशिवाय म्हणजे तो दुःख निस्तरणार कुणीच नाही. आणि त्या भगवंताचा धावा चालू केला कृष्ण परमात्म्याचा. ये ओ ये ओ ये ओ ये ओ धावोने विलंब कावाया लावे. कृष्ण परमात्मा आलेले आहेत, व्यास नारायण सांगत आहेत आणि गर्भातून सुखदेव ऐकत आहेत. आणि गर्भातून सुखदेव म्हणतात, मला जर ह्या दुःखातून जर बाहेर सोडणार असाल तर मी बाहेर येतो. त्यावेळेस कृष्ण परमात्मा म्हणतात, तुका म्हणे शेष सेविना आवडी वचन ना मोडी बोली येले. मी तुम्हाला वचन देतो. काय वचन देतो? त्रिविध तापाची झाली
झाली बोलावना त्रिविध तापाची झाली बोलावना.
त्रिवेद तापाचे झाली बोळवण, त्रिविध तापाचे झाली बोळवण.
देखिले चरण
वैष्णवाचे, देखिले चरण वैष्णव.
वाचे, देखिले चरण वैष्णवाचे, आ देखिले चरण वैष्णवाचे, वैष्णवाचे विविध तापाची झाली बोलावना.
त्रिविध तापाती चाली बोळवण.
देखील चरण वैष्णवांचे, देखील चरण वैष्णवांचे, देखील चरण वैष्णवांचे, देखील चरण वैष्णवांचे, वैष्णवांचे विविध तपाची विविध तपाची
त्यावेळेस भगवंताने सांगितलं, तुम्ही बाहेर आल्यानंतर दुःख राहणार नाही, सुखच म्हणून राहील. त्या टायमाला सुखदेव बाहेर आले. बामणाचं पोरग एक खेळाशी व्याल,
बामणाच्या पोरग एक खेळाशी झालं,
बारा वर्षे लपाल रे,
वाळावरचे लपाले,
कापत कापत बाहेर आलं,
कापत कापत बाहेर आले,
कापत कापत बाहेर
लागेच पळून गेले रे,
लागेच पळून गेले.
ए लागेच.
नादात जाऊ गावार खेळया सुकडे हिरवे सावारे, नादात जाऊ गावार खेळया सुकडे हिरवे सावारे.
नाचत जाऊ त्याच्या गावाला खेळूया सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावाला खेळूया सुख देईल विसावारे.
सुखदेव रस्त्याने चाललेले. वृक्ष म्हणतात, पशु पक्षी म्हणतात, सुका थांब सुका थांब. व्यास नारायण म्हणतात सुका थांब. एका गंगेच्या गंगेवर अनेक स्त्रिया नग्न अवस्थेत स्नान करत होत्या. त्यांच्यापासून सुखदेव निघून गेले. थोड्या वेळाने व्यास व्यास महर्षी आले आणि आल्यानंतर त्या स्त्रिया अंगावर वस्त्र घेतलं. व्यास नारायणने प्रश्न केला, तुमच्यापासून बारा वर्षा तरणा बांड पोऱ्या जात असताना तुम्ही नग्न अवस्थेत स्नान केलात, मी एवढा वयस्कर असून सध्या अंगावर वस्त्र का घेतलं? गीतेतला पहिला श्लोक बघा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताय वस्तवा मामका पांडवा चैव किम कुर्वते संजया. कारण का ज्याप्रमाणे त्या धृतराष्ट्राचा अहंकार गेला नाही तसं तुमचा बी अजून अहंकार गेला नाही. म्हणून आम्ही पुन्हा काय केलं, वस्त्र घेतलं. लक्षात ठेवा. म्हणून तुकोबाराय म्हणतात, परिसाच्या अंगी सोने झाला विळा,
पैसाच्या अंगी सोने झाला विळा,
परिसाच्या अंगी सोने झाला विळा,
पैसाच्या अंगी सोने झाला विळा,
दाखविल्या कळहीन नव्हे.
दाखविला दिन कापविल्या खळ दिन
हो, एक शेतकरी आहे. आपण शेतकरी वा काय तर सगळेजण, हा आपण काय शेतकरी आहे, त्याला कर्म धर्म स्वयं काय झाला, परीस सापडला. तो विचार करतो माझ्यापाशी लोखंड वाकडा आहे, टिकाव फास कुळव सगळं वाकडं आहे, ही सोनं होईल का मला सांगता येणार नाही. तो बाजारामध्ये गेला, त्या ठिकाणी एक परीक्षेत होता महाराज. त्यांनी विचारलं म्हणजे काय येणं केलं, माझ्याकडे परीस आहे पण लोखंड वाकडा आहे. तेव्हा तो परीक्षेत म्हणतो लोखंड वाकडा असो, तिकडा असो, गंजलेला असो, भिजलेला असो, कारण का परीक्षेचा गुणधर्म आहे. कुण्या अंगाला परिचय केलं तो सोनं करतो. परिसाच्या
आपुल्या महिमाने धातू परिचय केले सोने, धातू परिचय केले सोने, धातू परिचय केले सोने. आपुल्या महिमाने धातू परिचय केले सोने, धातू परिचय केले सोने, धातू परिचय सोने. आपुल्या महिमाने धातू परिचय केले सोने, धातू परिचय केले सोने, धातू परिचय केले सोने. आपुल्या
मग आपल्या जीवाचं सोनं करून घ्यायचं असेल तर काय करा, सद्गुरूला शरण जा. जोपर्यंत सद्गुरूला शरण जात नाही तोपर्यंत ह्या जीवाचं सोनं होणार नाही. ही माझ्या तुकोबारायाला माहित होतं, म्हणून माझ्या तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात
गुरुचरणी ठेवीता भाव, गुरुचरणी ठेवीता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव,
गुरुचरणी ठेवीता भाव, गुरुचरणी ठेवीता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी भाव.
आपो आप आपो आप आपो आप भेटे देव, आपो आप आपो आप आपो आप भेटे देव, म्हणे गुरुजी बदावे, म्हणून गुरुजी बदावे.
आप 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 भेटे देव.
आपो आप आपो भेटे देव.